मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वितरित होणार आहे. पण जर तुमच्याकडे ही दोन कागदपत्रे व याच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जाणार आहे, तरी ती दोन कागदपत्रे व कोणत्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये ट्रान्सफर होऊ शकतात हे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झालेली आहे व लवकरच आता त्यांची शपथविधी पार पडणार आहे. त्यांची शपथविधी होताच महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये ट्रान्सफर केले जाणार आहेत. पण ते एकवीसशे रुपये जर हवे असतील तर महिलांकडे त्यांच्या उत्पन्नाचा दाखला व महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तसेच पाहायला गेलं तर आता बँक खाते जर तुम्हाला एकवीसशे रुपये बँक खात्यामध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक करावे लागणार आहे. तुमचे आधार कार्ड ज्या कोणत्याही बँकेला लिंक असेल त्या बँकेवर तुमचे एकवीसशे रुपये येऊन जातील.